नमो शेतकरीचा 8वा हप्ता या दिवशी येणार 2000 रुपये. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा उद्देश आहे राज्यातील शेतकरी कुटुंबाचे उत्पन्न वाढवणे आणि त्यांना आर्थिक सहाय्य देणे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना म्हणजे NSMNY ही महाराष्ट्र शासनाची एक योजना आहे, जी केंद्र सरकारच्या PM किसान योजनेला पूरक आहे, ज्या अंतर्गत पात्र शेतकऱ्याला वर्षाला केंद्र सरकारकडून मिळणाऱ्या 6,000 व्यतिरिक्त राज्य सरकारकडून आणखी 6,000 रुपये मिळतात, म्हणजे एकूण 12,000 रुपयाची आर्थिक मदत मिळते. तर लाभाचे स्वरूप पात्र शेतकऱ्यांना 3 हप्त्यात प्रत्येकी 2,000 रुपये प्रमाणे वर्षाला एकूण 6,000 रुपयाचे आर्थिक सहाय्य त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाते. तर लाभार्थी पात्रताचा निकष आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत PM किसान पोर्टलवर नोंदणी केलेले व केंद्र शासनाच्या निकषानुसार लाभास पात्र ठरलेले सर्व लाभार्थी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभासाठी पात्र राहतील. PM किसान पोर्टलवर नव्याने नोंदणी होऊन लाभ मिळालेले पात्र लाभार्थी देखील या योजनेचे लाभार्थी राहतील. कृषी विभागाचे कार्यालय किंवा नोंदणीसाठी संकेतस्थळ https:/#pmkisan.gov.in. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचे आतापर्यंत 7 हप्ते हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग झालेला आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ता केव्हा मिळणार आहे ते पुढे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरीच्या अधिकृत वेबसाईटवरती गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला लेटर्स आणि सर्क्युलरमध्ये हे GR आपल्याला पाहायला भेटत आहे. पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता आणि सहावा हप्ता आणि सातवा हप्ता. तर नमो शेतकरीचा 8व्या हप्त्याबाबत GR आल्यानंतर काही दिवसात नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ता हा मिळेल, पण अधिकृत माहिती आता समोर आलेली नाही. मीडिया रिपोर्टवर विश्वास ठेवला तर फेब्रुवारीच्या अखेरीस हा हप्ता मिळेल अशी अपेक्षा आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला तुमचं बेनिफिशरी स्टेटस पाहायचं असेल तर nsmnymahit.org म्हणजे या संकेतस्थळावर तुम्हाला रिटर्न जायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला काय बेनिफिशरीचं एक ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला registration number, Aadhaar registration mobile number आणि आधार नंबर टाकून या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा कोड टाकून गेट आधारच्या आधारे तुम्हाला या ठिकाणी तुमचं बेनिफिशरी स्टेटस पाहता येणार आहे, तुमचा हप्ता बद्दल सर्व माहिती.